नमस्कार मित्रांनो, Big Boss Marathi season सहा सुरू होऊन आज दोन दिवस झालेत. या सीझनमध्ये एकूण सतरा सदस्य आलेत. मी दोन दिवस हा शब्द मुद्दाम वापरला. बघा, बिग बॉसने काल एक टास्क दिला होता आणि आज दोन टास्क दिले होते. बिग बॉसच्या घरात एकूण सतरा सदस्य आलेत. या सदस्यांना बिग बॉसच्या घरातील टास्क कळतात की नाही असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. काल एक टास्क दिला होता तुफानचा, ते तुफान थांबवायचं किंवा मग झेलायचं असं बिग बॉसने सांगितलं होतं. परंतु बरेचसे स्पर्धक हे खतरो के खिलाडी काल झाले होते आणि प्रत्येकाला ते तुफान झेलायचं होतं. म्हणजे आम्ही समजूनच घेतलं नाही की या टास्कमध्ये नेमकं काय असेल. आज सुद्धा बिग बॉसने दोन टास्क दिले होते. हे दोन्ही टास्क आहे ना, एकतर मगाशी सांगितल्याप्रमाणे या आत्ताच्या सदस्यांना टास्क कळतच नाही किंवा मग ते समजून घेत नाही. बिग बॉस काय नियम देतात ते नियम ते फॉलो करत नाही, आपलेच काहीतरी नियम लावत बसतात आणि त्यानंतर मग बिग बॉसला अनफेअर चुकीचे म्हणजे कमी वेळ दिलाय त्यांना, हा बिग बॉस अशा प्रकारे कसा टास्क देऊ शकतात, असं बरंच काही काही बिग बॉसबद्दल हे लोक बोलत होते. आणि मग बिग बॉसने मग सगळ्यांची चांगलीच काढली, याबद्दल सुद्धा आज आपण बोलणार आहोत. त्यानंतर आज आहे ना लावणीसारखा खूप छान विषय, काय म्हणजे महाराष्ट्राची शान, त्याच्यावर ते आज खूप छान पद्धतीने दीपाली सय्यदने भाष्य केलं आणि राधा पाटील जी लावणी नृत्यांगना बिग बॉसच्या घरामध्ये आली, डायरेक्ट दीपाली सय्यदला बोलली नाही, परंतु तिने सुद्धा बऱ्याच गोष्टी सांगितल्या, बऱ्याच गोष्टी उघड केल्या. यासोबतच ह्या दीपाली सय्यद मॅडम ज्या आहेत, ज्येष्ठ अभिनेत्री या बिग बॉसच्या घरामध्ये आल्यात, त्यांना आत्ताच्या पोरीने अक्षरशः रडवलं. काय नेमका प्रकार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यासोबतच या ज्या दोन तीन पोरी आहेत ना, त्या सोनाली राऊत हिच्या पाठीमागे अक्षरशः हात धुवून लागल्यात. सोनाली राऊत तुम्हाला कोण आहे माहिती आहे का? सोनाली राऊत हिने बिग बॉस हिंदीचं आठवं पर्व चांगलंच गाजवलंय. सोनाली राऊत तुम्हाला अशी नाचवेल, त्या सोनाली राऊतच्या पाठी या दोन तीन मुली लागल्यात, याच्यावर पण आज आपण बोलणार आहोत. तर बघूया आजचा दुसरा दिवस. खरं तर कालपेक्षा आजचा दिवस चांगला होता असं सांगायला हरकत नाही. तर बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय झालं. तत्पूर्वी हाय हॅलो नमस्कार, मी राज भुसारा, तुम्ही पाहत आहात The Filmy Gappa. तर मित्रांनो, आजच्या दिवसाच्या सुरुवातीलाच काल ज्या तावा तावाने भांडत होत्या त्या तन्वी आणि रुचिता यांनी आपल्या तलवारी मॅन केलेल्या आहेत आणि तू सॉरी मी सॉरी असं म्हणून सॉरी सॉरी खेळ खेळताना दिसत होत्या. आता हे सगळं बघून सचिन कुमावत जे आपले खानदेशी भाऊ आहेत ते सांगत होते की मग आम्ही येडे आहोत का, काल मी तुम्हाला सोडवायला आलो होतो. सचिन भाऊ खरंच मनापासून जे काही भांडण चालू होतं ते सोडवण्यासाठी आला होता. इथे ही जी रुचिता आहे ती जे काही मी काल बोलले शेणात जा वगैरे, शेणात तोंड वगैरे घाल, तर यासाठी मी माफी मागते असं म्हणत ती जी सर्व ठिकाणी अशी जी तलवार घेऊन फिरत असते ना, कोण बोलतोय याला भुसकतो, कोण बोलतोय तू बोलतोय याला भुसकतो, असं म्हणून जी सतत फिरत असते ना, तिने तलवार आज मॅन केली. पण तुम्हाला मी एक सांगतो की ही जी रुचिता जामदार ही जी मुलगी आहे ना, आज पण एक प्रोमो आलाय की त्याच्यामध्ये ती चावी मागताना दिसते, तो उद्या तुम्हाला पाहायला मिळेल. करणकडे पॉवर की आहे, करण तिला चावी देत नाही आणि ही खूप इमोशनल झाली आणि हे उद्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पण आज पण आहे ना ती उगाचच त्या सोनाली राऊतच्या भांडणामध्ये ती उगाचच घुसत होती किंवा मग इतर भांडणात सुद्धा ही जी काय तिचं नाव रुचिता जामदार आहे, उगाचच नको तिथे आहे ना जाते आणि भांडण उखरून काढण्याचा प्रयत्न करते. तर कदाचित रितेश भाऊ हिला नक्कीच बोलतील आणि हे जे काही शेण वगैरे किंवा मग अजून बरेच अपशब्द वापरले त्याच्यावर सुद्धा रितेश भाऊ तिला नक्कीच बोलतील. तर ठीक आहे, इथे तन्वी आणि रुचिताचा जो काही मॅटर आहे ना तो इथे सॉल्व्ह होतो. त्यानंतर प्रभूला इकडे चहा प्यायचा असतो नेहमीप्रमाणे. प्रभू काय रात्री व्यवस्थित झोप नाही झाली बिचाऱ्याची, त्यानंतर आज झोपला आणि कोंबडा वाजला, पहिला कोंबडा हा प्रभूच्या नावाने वाजला. तर प्रभूला इथे बिग बॉस सांगताना दिसतात की प्रभू, हे प्रभू तुला चहा प्यायचा आहे का? तर बोलतो हो. मग तू बजर का नाही दाबला? खरंच मित्रांनो खरं आहे, काल जर एखाद्याने तुफान टास्कमध्ये बजर वाजवला असताना तर फार मजा आली असते. मग इथे तेच बिग बॉस सांगतात की तू बजर का नाही वाजवला, बजर वाजवला असता तर मग काहीतरी चहा वगैरे तुला मिळाला असता. यानंतर बिग बॉस सगळ्यांना घरामध्ये बोलवतात आणि इथे बीबी जे काही रेशन कार्ड आहे ते इथे देतात आणि सांगतात की तीन टास्क तुमचे होतील, तिन्ही टास्क तुम्ही जिंकला तर तुम्हाला गोल्डन जे बीबी रेशन कार्ड आहे ते तुम्हाला मिळेल, दोन टास्क जिंकला तर मग तुम्हाला सिल्वर म्हणजे गोल्डनला तुम्हाला शंभर टक्के रेशन आणि सगळ्या सुविधा मिळतील. जर तुम्ही दोन टास्क जिंकला तर सिल्वर, सिल्वरला काय तर हाफ रेशन आणि सुविधा. त्यानंतर एकच टास्क जिंकला जर तुम्हाला ब्राऊन रेशन कार्ड मिळालं तर पंचवीस टक्के सोयी सुविधा आणि त्यानंतर पंचवीस टक्के राशन असं मिळेल. तर यासाठी तुम्हाला टास्क खेळायचा आहे. आता हा टास्क कोण खेळणार आहे तर जे मेहनत मेहनतीच्या जीवावरती जी लोकं आलेली आहेत ती अकरा लोकांना हा टास्क खेळायचा आहे. तर याच्यामध्ये पहिला टास्क दिला जातो तो असा की घर उद्ध्वस्त केलेलं आहे, जे काही बेडरूम वगैरे आहे, तुफान आलंय त्यामुळे बेडरूम उद्ध्वस्त झालेलं आहे, अस्तव्यस्त झालेलं आहे, तर ते व्यवस्थितरित्या करायचं आहे. तर इथे जी सगळी पॉवर आहे, जे शॉर्टकटवाले पॉवर कीवाले आहेत त्यांच्याकडे पॉवर दिली जाते. अकरा लोकांतनं या लोकांनी चार लोक निवडायचे आहेत पॉवरवाल्यांनी. तर इथे हा जो टास्क आहे तो टास्क खेळण्यासाठी विशाल, ओंकार, अनुश्री आणि आयुष यांची निवड करतात. आणि यावेळी मला असं वाटतं की बऱ्यापैकी लोकांची त्यांनी निवड केलेली आणि ही लोकं बऱ्यापैकी व्यवस्थित लावण्याचा प्रयत्न करतात. पाच मिनिटाची वेळ होती, परंतु बिग बॉसने फोटो दिला होता की तुम्ही ज्या दिवशी आलेलात ग्रँड प्रीमियरच्या दिवशी, तर अशा प्रकारे हे बेडरूम होतं, तर हा फोटो आम्ही लावतोय, अशा पद्धतीने तुम्ही करा, आणि बऱ्यापैकी करण्याचा प्रयत्न केला. आता ही जी पॉवरवाली टीम होती त्या लोकांना इथे त्यांना गुण द्यायचे होते किंवा मग डिसिजन घ्यायचं होतं. तर या ठिकाणी आहे ना सोनाली जी आहे, सोनाली राऊत, ही अडून राहते की याने व्यवस्थित केले नाही. मित्रांनो, तुम्हाला मी खरं सांगतो, ही जी सोनाली राऊत आहे ना, ही या सदस्यांना सगळ्या ठिकाणी नडेल. प्रत्येक ठिकाणी सोनाली राऊतचा गेम या लोकांनी, म्हणजे हे जे काही सोळा सदस्य आहेत त्यांनी कदाचित बघितला नसेल, म्हणजे त्यांना माहीतच नसेल की ही सोनाली राऊत बिग बॉसच्या घरामध्ये येईल किंवा मग आली. आता बघा तिचा गेम. सोनाली राऊत इथे अडून राहते की मला ते जे काही बेडरूमचं जे काही त्यांनी बनवले हे मला अजिबात आवडलं नाही. दुसरं इथे जे आहे ती रुचिता ही सुद्धा अडून राहते की मला सुद्धा आवडलेलं नाही, परंतु बाकी लोक कन्व्हिन्स करतात त्यांचे की नको, आपण त्यांना देऊया हा चान्स. काय रेशनचा मुद्दा. तर इथे ही जी रुचिता आहे ती सांगते की हा अन्नासाठी आहे, मला खूप इमोशनल झालं त्यामुळे मी तुमच्याकडे येते, जाऊ द्या आपण त्यांना एक पॉइंट देऊया. आणि ही जी सोनाली आहे ती सोनाली अडून राहते की नाही, मी नाही देणार कारण मला ते व्यवस्थित वाटत नाही. पण इथे हे जे काय म्हणतात मेहनतीवाले जे लोक आहेत ते कन्व्हिन्स करतात. त्यानंतर विशाल कोटियान जो आहे तो प्लीज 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 सोनाली करताना दिसतो आणि मग सोनालीसाठी छान रोमॅन्टिक सगळ्या पोज वगैरे देताना दिसतो आणि मग सोनाली ते मानते आणि इथे एक पॉइंट सर्व मताने मिळतो. त्यानंतर हा टास्क इथे संपतो. एक टास्क हे जे मेहनतीवाले लोक आहेत तो इथे जिंकतात. मित्रांनो, तुम्हाला खरं सांगू का, ही जी सोनाली राऊत आहे ना, ही सोनाली यांना अजिबात ऐकणार नाही. बिग बॉसचा हा पहिला दुसरा दिवस आहे त्यामुळे जाऊ द्या असं म्हणून तिने सगळं let's go केलं, परंतु ही सोनाली राऊत पुढे तुम्ही बघा, माझे शब्द नाही खरे ठरले तर ठीक आहे. मित्रांनो, त्यानंतर प्राजक्ता शुक्रे ही जी इंडियन आयडल सीझन एक मधून जी आली ती प्रत्येक वेळी गाणं गाते, तर हिच्याबद्दल आहे ना थोडंसं इथे कोण बरं हे करण आणि आयुष बोलताना दिसत आहेत की ही आहे ना गुडी गुडी राहण्याचा प्रयत्न करते. ही म्हणजे हा जो प्रसंग होता तर ती रुचिरा खूप इमोशनल झाली होती वडिलांना घेऊन, तर त्यावेळी मग ती बोलते की सगळं काही ठीक वगैरे होईल आणि ती खूप छान गाणे गाते. तर हां, प्राजक्ता थोडंसं असं दिसतं की गुडी गुडी राहण्याचा ती प्रयत्न करते. ठीक आहे, आता हे प्रत्येकाचा स्वभाव असतो, परंतु तिने जे नंतर गाणं गायलं ना ते खूप सुंदर होतं. त्यानंतर पुढचा टास्क दुसऱ्या राऊंडचा येतो. तर या ठिकाणी आहे ना बिग बॉस काही जुनी भांडी आहेत भरपूर सारी, ती धुवायला देणार आहेत. आता या टास्कमध्ये स्टोअररूममध्ये काही भांडी ठेवलेली आहेत, ती भांडी गार्डन एरियामध्ये आणायची आहेत आणि तिथे राख ठेवलेली आहे, काथा ठेवलेला आहे, त्या स्विमिंग पूलमधलं पाणी तेही कावड केले, त्या कावडीतल्या घागर काय म्हणू आपण त्याला कळशीने ते काढायचे आहेत. एक ठिकाण दिलेलं आहे, त्या ठिकाणावर नेऊन व्यवस्थित त्या राखेने घासायचे आहेत भांडे आणि एक फोटो दिलेला आहे, त्या फोटोप्रमाणे ती लावायची आहेत. असा हा टास्क आहे. आता या टास्कसाठी सुद्धा ज्यांच्याकडे पॉवर आहे त्यांनाच पॉवर दिली जाते की तुम्हीच हे जे काही अकरा सदस्य आहेत त्या अकरा सदस्यांपैकी चार सदस्य निवडायचे आहेत. आता इथे बिग बॉसने फोटो सुद्धा दाखवला होता की अशा प्रकारचा फोटो आहे आणि एकंदरीत आपल्याला अंदाज येतो की हा कशा प्रकारचा टास्क असेल. परंतु इथे हे जे पॉवरमधले असलेले लोक आहेत ना, ही लोक त्या टास्कसाठी माणसं कशी निवडत आहेत बघा. तुमच्या अजून अशा विरुद्ध पार्ट्या झालेल्या नाहीत, अ गट ब गट म्हणजे आपल्यामध्ये खूप राग आहे, खूप टशन आहे, असं अजून काहीच नाही. त्यामुळे काय व्यवस्थित तुम्ही लोक निवडा जे टास्क करतील. आता इथे रोशनची निवड केली ते बरं केलं, कारण भांडी वाहून आणणे वगैरे रोशन जो आहे त्याने खूप छान पद्धतीने इथे हा टास्क खेळला. आता याच्यामध्ये प्रभूची निवड करतात. प्रभू, आणि तुम्हाला तो फोटो सुद्धा दिलाय की लोक तो प्रभू ती भांडी घेऊन येईल का, थोडं तरी डोकं लावा ना तुम्ही. प्रभूची निवड करतात आणि बाकी लोक ही प्राजक्ता वगैरे हे लोक बोलतात की आम्ही नंतर पुढच्या टास्कला बघू, दुसऱ्या कोणाला तरी घेऊ. अरे पुढचा टास्क तुम्ही बघितलाय का? प्रभूच्याच सारखा जर पुढचा टास्क असेल तर, म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे आहे ना, यांना टास्क कळतच नाही. हे जे आत्ता लोक आलेले आहेत ते प्रभूची इथे निवड करतात, त्यानंतर मग दिव्याची निवड करतात, त्यानंतर इथे राधाबाईची निवड केली जाते. आता या टास्कमध्ये टास्क सुरू होतो. मोठी मोठी भांडी आहेत, बापरे. म्हणजे त्या रोशन दादाने आहे ना अक्षरशः ते एक मोठं पातेलं कसं तरी उचललं आणि ते वरती ठेवलं, म्हणजे एवढी मोठी भांडी होती ती. परंतु पटापट या लोकांनी भांडी आणली, त्यानंतर ते पाणी त्यांनी काढलं आणि बऱ्यापैकी ते भांडी घासून, बऱ्यापैकी बोलला हा का मी पूर्ण व्यवस्थित घासली नाही, परंतु बऱ्यापैकी घासून लावण्याचा प्रयत्न केला. आणि प्रभूंनी पण त्याला ज्या पद्धतीने जमेल तसं त्याने ते केलं. पण याच्यामध्ये आहे ना खरंच त्या रोशन दादाला मानावं लागेल, ज्या पद्धतीने त्या पटापट धावत येऊन ते भांडी वगैरे रचना वगैरे खूप छान पद्धतीने केले. दिव्या इथे टास्क खेळताना पडली. ज्या पद्धतीने प्रोमो दाखवण्यात आला होता की दिव्याला खूप लागलं, डॉक्टरला वगैरे बोलवलं, असं बरंच काही दाखवलं गेलं, परंतु तसं तिथे काहीच नव्हतं. आता हा टास्क संपला. खरं पाहताना तर तो टास्क आहे म्हणजे जी काही भांडी लावली होती ती व्यवस्थित लावली नव्हती आणि इथे जे काही पॉवरमधली जी काही आठ नऊ लोकं होतं त्यांना सुद्धा कळत होतं की हे व्यवस्थित या लोकांनी लावलं नाही, परंतु काही लोक अगोदरच्या टास्कप्रमाणे जे जो काही निर्णय घेतला होता त्याप्रमाणे की थोडासा गेम अनफेअरच झाला, बिग बॉसने हा व्यवस्थित दिला नाही, पाच मिनिटात हे होऊ शकतं का असं म्हणून एक काय म्हणू आपण सिंपतीसारखा बाजूच्या टीमला सिंपती म्हणून तो गेम घेतला आणि जाऊ दे यांना आपण देऊया. सोनावणे वहिनी सांगतात की यांना आपण देऊन टाकूया असं म्हणून ते जाऊ दे तुम्हाला दिला असं म्हणून तो टास्क तो विजयी करतात. आता इथे बिग बॉसला प्रचंड राग येतो. का राग येतो? कारण संपूर्ण त्या टास्कचं जे खापर होतं ना ते सगळं त्यांनी बिग बॉसवरतीच फोडलं. अनफेअर टास्क होता, म्हणजे हा टास्क तेवढ्या वेळात होऊ शकत नव्हता, असा टास्क तुम्ही देता का असं म्हणून बिग बॉसवरतीच खापर फोडण्याचा प्रयत्न इथे केला आणि बिग बॉसने मग या सगळ्या टास्कचा खापर त्याच पॉवर असलेल्या सदस्यांवरती फोडला आणि मला ही गोष्ट प्रचंड आवडली. आतापर्यंत या दोन दिवसात बिग बॉसने घेतलेला हा जबरदस्त निर्णय होता असं सांगायला हरकत नाही. मग बिग बॉस इथे सांगतात की तुम्ही स्वतःचेच नियम लावता, तुम्हाला माणसं निवडता येत नाहीये आणि सगळे मी जे काही नियम दिले ते सगळे तुम्ही धाब्यावर बसवता, तुम्ही स्वतःचे नियम वापरता आणि मलाच अनफेअर बोलता, असं परत चालणार नाही. ज्या पद्धतीने बिग बॉस हे बोलले ना ते खरंच खूप छान होतं आणि बिग बॉस हा पुढचा टास्क रद्द करतात, तुम्हाला मी गोल्डन दिलं घ्या तुम्ही असं म्हणून बिग बॉस रागारागात हा टास्क तिसरा टास्क रद्द करतात आणि त्यांना फुल एकदम जे काही राशन असेल सोयीसुविधा फुल देतात. मित्रांनो आता याच्यामध्ये बिग बॉसच्या घरातील हे जे काही सदस्य आहेत ते काही शिकले का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण मग मगाशी सांगितल्याप्रमाणे आहे ना, या लोकांना पटकन असं कळत नाही आणि याच्यामधला असाही हे नाही आहे की गाणं वाजलं की तुम्हाला माहित आहे ती बिग बॉसच्या पहिल्या सीझनमध्ये मेघा धाडे होती. मेघा धाडे एवढं बिग बॉस तिच्या अंगात डोक्यात भिनलेलं होतं ना की तिला लगेच कळायचं की आपल्याला काय करायचं आहे, गाणं वाजलं की काय असेल, एवढी जबरदस्ती सगळं असं ते काय आता मला शब्द नाही त्या गोष्टीला सांगायचं, एवढं ती भिनलेली होती त्या बिग बॉसमध्ये. असं या सीझनमध्ये असं कोणी मला अजिबात दिसत नाही की तो फार असा बिग बॉस आवडीने मी टास्क आवडीने करेन किंवा मी खेळेन असं मला सध्या तरी या सीझनमध्ये कोणीच दिसत नाही. तर ठीक आहे, बिग बॉस इथे सगळं राशन देतात आणि नंतर मग चहा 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 प्रभू करताना दिसतो, चहा बनवला जातो आणि प्रभूकडेच कॅमेरा दाखवला जातो आणि प्रभू मस्तपैकी तो चहा वगैरे पितो. यानंतर लावणीवरनं बिग बॉसच्या घरामध्ये भांडण झालं. इथे ज्या दीपाली सय्यद आहेत त्या इथे स्पष्टपणे लावणीबद्दल इथे मुद्दा घरामध्ये काढताना दिसत आहेत की आताच्या ह्या लावणीवाल्या आहेत ना, त्यांनी अक्षरशः महाराष्ट्राचं बिहार केले आणि काही अंशी पण मला असं वाटतं की हां, हे सत्य आहे, कारण लावणी ही महाराष्ट्राची शान आहे, महाराष्ट्राची आन बान शान जान आहे, संस्कृती आहे. आणि ज्या पद्धतीने आत्ताची काही मंडळी लावणी जी काही सादर करतात ना, तर ते खूप वाईटही दिसतं. याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर इथे दीपाली सय्यद सांगताना दिसतात की लावणीला खरंच खूप चीप करून टाकले, महाराष्ट्राची शान आहे, तर असं करायला नको. तर राधा पाटील मुंबईकर ही जी नृत्यांगना आहे ही ते सगळं ऐकून मग बाहेर येते गार्डन एरियामध्ये. तन्वी कोलते सोबत या गोष्टी ती बोलताना दिसते की दीपाली ताई सय्यद ही लावणीबद्दल बोलत होती, मला ते अजिबात आवडलं नाही आणि मी अशा गोष्टी इग्नोर करते असं म्हणून ती सांगताना दिसते. आणि इथे ती एक सांगताना दिसते की आताची जी जनरेशन आहे ना तिला हे सगळं हे सगळं पटतं असं ती इथे सांगताना दिसते. आणि मी एकच लावणी माझ्या पूर्ण त्या डान्स परफॉर्मन्समध्ये मी एकच लावणी करते आणि बाकी सगळं मी वेस्टर्न करते असं ती सांगताना दिसते. कारण इथे आहे ना दीपाली सय्यदने एक मुद्दा काढलेला होता की आत्ताच्या ज्या लावण्या वाल्या आहेत त्या ज्या लावणी नाचतात त्या ज्या डान्स बारमध्ये जसं नाचतात तसं नाचतात किंवा ते लोक सध्या स्टेजवरती आपल्याला दिसतात असं म्हणून तिने सांगितलं. त्यानंतर इथे राधा मुंबईकर आहे, तिने एक मुद्दा इथे काढला की ही जी आहे दीपाली सय्यद हिला मी चांगलीच ओळखते, ही थोडीशी इग्नोर करते आम्हाला असं ती सांगताना दिसते. मी एक आठवडा वाट पाहेन आणि जशास तसं उत्तर देईन, तिची मी लायकी दाखवेन असं ती इथे सांगताना दिसते. आणि असंही इथे काय तिचं नाव राधा पाटील मुंबईकर बोलताना दिसते की तिचं जेवढं नाव नसेल तेवढं माझं नाव आहे. आता बघू यांचं जे काही भांडण आहे ते आता पुढे कितीपर्यंत चालतं हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण या दोघांमध्ये जबरदस्त ठशन आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये पुढे पाहायला मिळेल हे मात्र नक्की. तर हा जो मुद्दा जो दीपाली सय्यद हिने काढला की खरंच या आताच्या लावणी नाचणाऱ्या नृत्यांगना यांनी खरंच महाराष्ट्राचं बिहार केलंय का, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. यानंतर मित्रांनो इथे आहे ना राकेश बापटचा थोडासा मी मुद्दा इथे काढतो की राकेश बापटने फ्रीजरमध्ये काही ज्या गोष्टी ठेवल्या होत्या तो मुद्दा इथे बाहेर काढला. पहिल्यांदा तर तो फ्लावर काढला. फ्रीजरमध्ये कोणी फ्लावर ठेवतं का? त्यानंतर ते दुधाचे टेट्रा पॅक ते फ्रीजरमध्ये ठेवलेत. म्हणजे काय ही लोक फ्रीजरमध्ये काय ठेवायचं, फ्रीजमध्ये काय ठेवायचं. आणि काही लोकांनी असेच आंघोळी केलेले टॉवेल आहेत ना ते असेच बाहेर ठेवलेले आहेत. तर हा मुद्दा सुद्धा राकेश बापटने काढला, तो उचलला. आता याच्यावरती, या मुद्द्यावरती टोकलं कोणी? विशाल कोटियान याने टोकलं. अरे तू कोण मोठा, तू काय कॅप्टन वगैरे लागला का, असा मुद्दा काढला. मी सुद्धा बिग बॉस खेळून आलोय. मी राकेश बापट बद्दल एवढंच सांगेन, राकेशला मी Bigg Boss O T T दुसरं का तिसरं सीझन होतं हिंदीमध्ये, तेव्हा मी बघितलं होतं. राकेश बापट हा आहे असाच आहे, म्हणजे त्याला स्वच्छता वगैरे खूप आवडते. त्याने बिचाऱ्यांनी सहज सांगितलं होतं मी कॅप्टन नाही आहे, पण एक एकंदरीत घर कसं असावं असं म्हणून तो सांगत होता. अजून काही महाशयांचे पराक्रम बिग बॉसच्या घरामध्ये असे की ॲपल खाल्ले आणि बाकीचे जे काही थोडंसं उरलेले तेही तसंच टाकले, पाण्याचे ग्लास पाणी पिऊन तसेच ठेवले, चहाचे ग्लास चहा पिऊन तसेच ठेवलेत. म्हणजे बिग बॉसच्या घरातील ही जी लोकं जे आलीत ना त्यांना रितेश भाऊने आणि बाकी बिग बॉसने खूप समजवणं गरजेचं आहे. यानंतर तन्वी वर्सेस सोनाली, थोडासा मुद्दा मी घेतो आणि मग इथे तुमची मी रजा घेतो. आता तन्वी काहीतरी चपात्या बनवत असते आणि ही जी सोनाली राऊत आहे ती मस्तपैकी बाता मारत बसलेली असते. तन्वीचं मत असं होतं की तू नुसतेच बाता नको मारू, काहीतरी येऊन आम्हाला मदत कर, तू काहीच करत नाही. आता ही जी सोनाली आहे हिच्याबरोबर तन्वी भिडली. तन्वी ही सोनालीला सांगताना दिसते की तू काहीच काम करत नाही, तू येऊन काहीतरी काम कर, भांडे घास काहीतरी कर, नाहीतर मग बिग बॉसच्या घरामध्ये राहू नको. बिग बॉसच्या घरात तुला राहायचं असेल तर काम करावंच लागेल. त्यानंतर तन्वी ही दीपाली सुद्धा दीपाली सय्यदला सुद्धा बोलताना दिसते की ताई तू काहीतरी बोल ना. परंतु ताई ही जी दीपाली ताई सय्यद आहे ना, ही जी आहे ना ही थोडीशी इमेज राखून गेम खेळण्याचा प्रयत्न करते. तन्वी एवढी तिला सांगत होती, परंतु ती एका शब्दाने त्या सोनालीला भिडताना दिसत नव्हती, कारण भिडणार कशी काय, सोनाली सोनाली आहे. त्यामुळे दीपाली सुद्धा सेफ गेम खेळण्याचा प्रयत्न करत होती. तन्वी बडबड करते. मग ही जी ऋतुजा, हिचं नाव काय आहे, अं, रुचिता, ही जी आहे ही रुचिता सुद्धा जी काही म्यानात तलवार ठेवलेली ती सुद्धा तलवार काढून मग साप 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 नेहमीप्रमाणे येते, ती सुद्धा मग तू काम कर काहीतरी, भांडी घास अमुक तमुक बोलताना दिसते. हा जो सागर कारंडे आहे, सोनाली तू काम का करत नाही? बोलतो नाही मला काम करायचं. मग हा सागर कारंडे जाऊन सांगतो की हा मी तिला विचारलं, तिला आता काम करायचं नाहीये. अरे तू कशाला चमचेगिरी करतो, त्यांचं ते बघून घेतील ना. जेव्हा ही ऋतुजा बोलते की काय ऋतुजाच ना हिचं नाव, रुचिता, रुचिता बोलते की तिला हे काम करू दे, तेव्हा हा सागर कारंडे भाऊ सांगताना दिसतोय की पुढे पुढे सगळेच काम करतील, पुढचा विषय जाऊ दे, आत्ता करा ना कामं.
करा कामं. पण ह्या ज्या दोघी तन्वी किंवा मग ही काय तिचं नाव रुचिता, हे लोक सध्या सोनालीला नडतात. आता इथे विशाल कोटियान सांगताना दिसतो की तुम्ही का फुटेज देताय. बघा, सोनाली ही जी आहे ना, हिने बिग बॉस अख्खं बघितलंय, खेळलंय आणि मी सांगेन बिग बॉस अख्खं गिळलंय सोनालीने. बिग बॉस हिंदीचं आठवं सीझन अक्षरशः सोनालीने गाजवलंय. तुम्ही सोनालीला फुटेज देताय, एवढं या मुलींना अजिबात कळत नाही. हे जे काही सगळं जे आहे ना ते सगळं फुटेज सोनालीला मिळतंय, या पोरींना हे कळत नाही. तो विशाल कोटियान बरोबर बोलत होता की आम्ही बिग बॉस हे जे सगळं आहे ना ते सगळं आम्ही खेळून आलोय. हे जे घर आहे ना, या घराचा हा जो गोवा आहे त्या गोव्याचा मी जयकांत शिखरे आहे असं म्हणून तो विशाल कोटियान सांगत होता. आता इथे तन्वी खूप भडकते त्या दीपालीवरती आणि अक्षरशः दीपालीला आत्ताची पोरगी रड रडवते. ही जी तन्वी आहे ना ती दीपालीवरती भडकते की तू ताई व्यवस्थित तिला सांगत नाही आणि दीपाली बाई ओक्साबोक्शी रडायला सुरुवात करते. म्हणजे आत्ताच्या पोरीने दीपाली सय्यदला रडवला असं सांगायला हरकत नाही. दीपाली इथे सांगताना दिसते की मी सगळ्यांना जेवू घालते, अमुक करते, तमुक करते, असं बरंच काही बोलते आणि मग रडायला सुरुवात करते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा दिवस होता. मगाशी सांगितल्याप्रमाणे आहे ना, दीपाली सय्यद ही थोडीशी अशी इमेज राखून खेळण्याचा प्रयत्न करते. तर ठीक आहे, असा आजचा दिवस होता. बऱ्याच मध्ये मध्ये काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या मी तुम्हाला सांगत नाही. महत्त्वाचे मुद्दे जे काही आहेत ते मी फक्त डिस्कस केले. उद्या आपल्याला नॉमिनेशन टास्क पाहायला मिळणार आहे. आता या नॉमिनेशन टास्कमध्ये पहिल्या आठवड्यात कोणकोणते सदस्य नॉमिनेट होतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर एकंदरीत आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. तन्वी वर्सेस सोनाली या भांडणामध्ये तुम्ही कोणाला सपोर्ट कराल हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. यासोबतच लावणीचा जो काही दीपाली सय्यदने मुद्दा काढला याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि खरंच हे जे काही सतरा सदस्य बिग बॉसच्या घरामध्ये आले यांना टास्क कळतो का? काय वाटतं यांना खरंच टास्क कळतो का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.